मी डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे, लोकसभा जालना आणि संभाजीनगर या मतदारसंघासाठी म्हणून आपल्याला या ठिकाणी अवगत करू इच्छितो की नाशिक भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. जवळजवळ पावणे तीन ते तीन लाख क्युसेसने पाणी आपल्या जायकवाडी धरणामध्ये येत आहे. गोदावरीच्या पट्ट्यामध्ये अडीच लाख क्युसेसप्रमाणे जवळजवळ गोदावरी नदीमध्ये पाणी सोडण्याचं काम विसर्ग सुरू आहे. मला या निमित्ताने जालना आणि संभाजीनगर तालु जिल्ह्यातल्या पैठण, अंबड या परिसरातील गोदावरीच्या लगत असलेल्या गावातल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करायचं आहे की शक्यतोवर आपण आपल्या नदीकाठच्या गावापासून आपण त्वरित बाहेर यावं. काही अडचण असली तर मला फोन करावा, किंबहुना तहसीलदार, आपल्या त्या भागातले प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याशी संपर्क करून आपली काही अडीअडचण असेल तर ती दूर करूया. पैठण शहरालाही पाणी लागलंय, वेगवेगळ्या गावातही पाणी नदीच्या माध्यमातून गावात येत आहे. म्हणून शक्यतोवर आपण तो विसर्ग वाढण्याची शक्यता गृहीत धरून आपण शेतावर असाल नदीकाठच्या किंबहुना आपल्या गावात असाल तिथून तात्काळ बाहेर यावं अशी आपल्या सगळ्यांना नम्रतेची विनंती करतो आणि काही अडचण असल्यास मला जरूर फोन करावा. धन्यवाद.